अंबड पोलीस ठाणे हद्दीमध्ये मागील वर्षभरामध्ये जप्त केलेला 72,000 रुपयांचा अवैध मद्यसाठा अधिकृत परवानगीनं नष्ट करण्यात आला. दरम्यान पोलीस प्रशासन अधिक सतर्क आहे आणि भविष्यात देखील अशा बेकायदेशीर व्यवहारांविरुद्ध कडक कारवाई करण्यात येणार आहे, असं पोलिसांनी यावेळी सांगितलंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अंबड पोलीस ठाणे हद्दीमधील मागील वर्षामध्ये जप्त केलेला 72,000 रुपयांचा अवैध मद्यसाठा अधिकृत परवानगीनं नष्ट करण्यात आलाय. सहाय्यक पोलीस उपायुक्त शेखर देशमुख यांच्या आदेशानं आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई अंबड पोलीस ठाण्यामध्ये पार पडली आहे. गेल्या वर्षभरामध्ये पोलिसांनी शासनानं जाहीर केलेल्या ड्रायडेच्या दिवशी अवैधरित्या वाहतूक आणि विक्रीसाठी ठेवलेला मोठा मद्यसाठा जप्त केला होता. त्याचप्रमाणे अवैधरित्या विनापरवाना हॉटेलमध्ये मद्यविक्री करत असताना पोलिसांनी मारलेल्या छाप्यामध्ये सुमारे 45,000 रुपये किमतीची विदेशी मद्य आणि 27,000 रुपये किमतीचे देशी मद्य असा एकूण 72,000 रुपयांचा मद्यसाठा समाविष्ट होता. दरम्यान पोलीस प्रशासन अधिक सतर्क आहे. भविष्यात देखील अशा बेकायदेशीर व्यवहारांविरुद्ध कडक कारवाई सुरू ठेवली जाईल, असं पोलिसांनी यावेळी सांगितलंय. किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.